नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड Nad Sheti या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटवरती आपण पस्तीस दिवसात असताना आपण एक व्हिडिओ घेतला होता की सेटिंग व्यवस्थित होत नाहीये. आपल्यासोबत शेतकरी स्वतः आहेत. सर, तुमचं नाव काय?
संजय चंद्रकांत गोटगे,
सर, तुमचं गाव कोणतं, तालुका कोणता, जिल जिल्हा उस्मानाबाद.
सिंदगाव, तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
शेतकरी मित्रांनो, यांच्या प्लॉटचं काय अडचण होते की यांचा प्लॉट खूप वाढला होता. मी शेतकऱ्यांना वारंवार सांगतो की जे जे काही तुम्ही वॉटर सोल्युबल यूज करता ते चांगल्या कंपनीचं यूज करा, जेणेकरून तुमच्या प्लॉटमध्ये काही अडचण येणार नाही. आणि शेतकऱ्यांना एक भीती असते की आपण जे गेल्या वर्षी कलिंगड करतो त्या जे आपलं लि ते लिखित स्वरूपातलं शेड्यूल असतं आणि ते आपण ह्या वर्षी वापर करतो. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वर्षी क्लायमेट चेंज होतो, प्रत्येक प्रत्येक वर्षी लागणाऱ्या गोष्टी चेंज होतात किंवा प्रत्येक वर्षी रोगराई चेंज होते. त्याच्यामुळे मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की जे तू जे तुम्ही काही लिखित स्वरूपातलं शेड्यूल असता ते शक्यतो तर वाढू नका, म्हणजे वापरू नका, जेणेकरून तुमच्या प्लॉटला अडचण येणार नाही. आणि जे नाही रोग येणार नाहीत त्याची विनाकारण फवारणी करू नका. की कलिंगडामध्ये असं काही मोठं गणित नाही की बुवा ठरलेले रोग आहेत त्याच्या हिशोबाने तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करू शकता. जेणेकरून शक्यतो तर तुम्ही जास्ती मुळावरती आणि पानावरती काम करा. जर तुमचा पाला कडक असेल तर तुम्हाला जास्ती सकिंग पेस्टचा प्रादुर्भाव जाणार नाही. सर, असं आपण स्वतः शेतकऱ्यांना विचारू. सर, ज्यावेळेस मी प्लॉटमध्ये आलो होतो त्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये एवढा माल होता का?
नाही नाही, माल कुठंतरी एक एक लागला होता. मालचं प्रमाण खूपच कमी होता आणि जास्तीत जास्त करपार आला होता प्लॉटमध्ये, म्हणजे प्लॉट शंभर टक्के गेला ह्या हिशोबात होतो आपण.
ह्या प्लॉटचे बी मी तुम्हाला व्हिडिओ किंवा फोटो दा दाखवेल स्क्रीनवरती. शेतकरी मित्रांनो, माझा फक्त एवढाच हेतू असतो की बाबा तुम्ही जे काही फर्टिगेशन करताय किंवा जे काही फवारणी करताय ते चांगल्या पद्धतीने करून घ्या, जेणेकरून तुमचा खर्च कमी होऊन चांगलं उत्पन्न भेटेल. ज्यावेळेस आम्ही या प्लॉटमध्ये आलो होतो त्यावेळेस किंवा कुठेतरी एक कलिंगड होतं, तुम्ही आता सध्या बघू शकता किंवा कलिंगडाची साईज काय झाली ते पण बघू शकता शेतकरी मित्रांनो. जेणेकरून आज साधारणतः इथं सरासरी चार पाच सहा सात आठ किलोपर्यंत पण फळ आहे. माझा एवढाच हेतू असतो शेतकऱ्यांना सांगण्याचा की बाबा विनाकारण खर्च करण्यापेक्षा तुम्ही चांगल्या पद्धतीने जे लागतं किंवा पाणी नियोजन असेल किंवा खत नियोजन असेल चांगल्या पद्धतीने करा, किंवा फळमाशीचे ट्राप लावा किंवा आपले जे काही चिकट सापळे असतात जेणेकरून आपल्याला समजून जाईल की त्या गोष्टीवर किंवा आपल्याला कोणता स्प्रे घ्यायचा आहे किंवा काय अडचण आहे. मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही जैविक शेतीकडे जास्ती लक्ष द्या, जेणेकरून तुमचा खर्च कमी होऊन चांगलं उत्पन्न भेटेल. आणि खूप सारे लोकांचे पण मला कॉल्स येतात की सर हिवाळ्यामध्ये कलरचा काही इश्यू येतो का? हा, मोस्ट ऑफ तरी जर तुम्ही चांगलं जर तुम्हाला माहिती आहे किंवा कलरचा इश्यू येतो तर तुम्ही त्याच्या अगोदरपासून म्हणजे किंवा चाळीस पंचेचाळीस दिवसापासून थोडं तयारीत राहा, जेणेकरून तुम्हाला कलरचा काही इश्यू येणार नाही. आणि जर तुम्हाला कलिंगडामध्ये जर काही अडचण असेल तर माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. सर, जे काही आपण तुम्हाला सर्व्हिस देतो त्याबद्दल आपण मी तुमच्याकडनं काही फीस वगैरे घेतली का?
हे नाही, काय नाही, फ्रीमध्ये.
आम्ही आणि मला खूप सारे शेतकरी विचारतात की सर तुमची फीस वगैरे काय आहे का? आम्ही कुठल्याही कुठल्याही फीसवरती काम करत नाही. जर आपल्या कोर्टाकडे जर शेतकऱ्याचा काही एक दोन चार रुपयाचा फायदा झाला तर आपण त्यासाठीच काय काम काम करतो. कारण मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, जेणेकरून शेतकऱ्याचे दोन चार रुपये जर वाचले तर त्यामध्ये आपल्याला तेवढा आनंद आहे.
सर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की आपण जे गायडन्स देतो किंवा ते शेतकऱ्याच्या सोयीस्कर आहे का?
नाही, एकदम सोयीस्कर आहे. आणि जे तुमच्या गायडन्समुळे जे केलो आज आम्ही त्या तुमच्या गायडन्समुळे आज सक्सेस आहे, नाहीतर प्लॉट पूर्ण काढून टाकायच्या हिशोबात होतो.
हम्म. स्वतः शेतकरी म्हणतायत की बाबा ह्यांच्या प्लॉटमध्ये खरंच अडचण आली होती आणि आम्ही जे काही गायडन्स देतोय आणि असं काही आपण किंवा आमचं काही औषध आहे किंवा आम्ही काही हेच औषध घ्या असं काही म्हणतो का सर?
नाही नाही, जबरदस्ती काहीच नाही.
आणि आपण सांगतो शेतकऱ्यांना किंवा शेतकरी मला पण विचारतात की तुमचं काही औषध आहे का?
त्यांनी हो गरजेनुसार जे लागेल ते औषधच दिलेले आहेत.
आम्ही स्वतः शेतकरी म्हणतोय की आपण जे गरजेनुसार लागतं आपण तेवढंच द्यायला लावतो, जेणेकरून शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे, त्यांना उत्पन्न चांगलं भेटलं पाहिजे. आता वारंवार शेतकरी आता जवळपास डिसेंबर सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये भयंकर लागवड होते. त्या पण शेतकऱ्यांना मला हे सांगणं की तुम्ही आता मला कॉल करता किंवा रेट काय असेल, रेट हे कोणाच्या हाताचं नसतं, तुम्ही चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज काढा जेणेकरून तुम्हाला चांगलं म्हणजे माल निघेल, चांगलं समोर तुमच्या मालाची जर क्वालिटी चांगली असेल तर तुम्हाला शंभर टक्के रेट चांगलं भेटतं. सर, तुमचं काय म्हणणं आहे यावरती की बघा तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगताल?
नाही, व्यवस्थित मार्गानुसार केलं की जरा व्यवस्थित काहीतरी फळ चांगलं उत्पन्नात मिळतं, मग म्हणजे फायदा होऊ शकतोय, नाहीतर उत्पन्नात घट येऊ शकतंय.
शक्यतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला जेवढं होईल तुम्ही तुमच्या इतर जे कलिंगड उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून शेतकरी शेतकऱ्याची मदत केली तर शेतकरी पुढे जाईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.